दे ना नोट, दे ना व्यवस्थित बोल ना.
21 मध्ये झालं ते फायनल.
करून बोल. अरे 25 ला.
टोकून दे.
हा हा ना,
एवढं एवढं जरी हे करून टाका तरी चालले जाते.
बोला ना, काम नाही दादा.
तुमले देवा लागी, तुमले देवा लागी, इकडं आलो.
दादा बोला ना, काम नाही.
तुमले देवा लागी, तुमल्या नावावर लांबून यायचे. हा, फक्त त्या लांबून यायचे तुमच्या शब्दाने फक्त. हा, ये ना, ये ना.
नवनीत राणा खासदार या गावाचे येते.
हा, असं आहे का?
हा, अमरावतीन आले, रात्री 9 वाजता निघालेले, आता आले ते आपल्या नावावर वापस नाही. हे दोघं जोड हे वासरं मागताय, 65,000ला मागताय.
असं
बरं मी सांगितले 1.5 सांगितले, बरोबर. तुम्ही 60ला सुरुवात केली मागायची, काही हरकत नाही. बरं 95ला. बरं या इकडे, किती रुपयाला घ्यायचे बोला, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा. असं दादा 65,000ला मागितलेले.
असं आहे का?
कुठे आले तुम्ही?
हा, ये ना,
अमरावतीहून आलेले.
हा, ये ना, ये ना.
नवनीत राणा खासदार या गावाचे येते.
हा, असं आहे का?
हा, अमरावतीन आले, रात्री 9 वाजता निघालेले, आता आले ते आपल्या नावावर वापस नाही. हे दोघं जोड हे वासरं मागताय, 65,000ला मागताय.
असं दोघं सफेद.
हा दोघं सफेद, आणि हा 20,000ला मागताय.
असं
हा काळा 20,000ला मागताय. तिघं वासरं नेणार. बरं मी काय म्हणतो 85ला. बरं काय म्हणणं आहे तुमचं? त्यांचा मी साईडला सल्ला घेतो. या इकडं, या इकडे या, थोडा ब्रेक द्या.
या या.
वासरं लावा तोपर्यंत तुम्ही.
या इकडे या. एक जण या, मुनमजी या इकडं.
नाही, घरी घरी.
काय नाव दादा आपलं?
नितीन गेडा.
हा, नितीन गेदा.
नितीन गेडा.
आज ते रेसिंग साठी मागताय 100 ची 500ची द्या. दादा तुम्हाला पटलं का? हे वासरू विकत नाही, माझ्या बैलाबरोबर हाकलणार आहे. तर तुम्ही आलेले तुम्हाला देणार. माझा पिस्तूल बैल 4 लाखाला मागता, त्याच्याबरोबर हाकलणार आहे. द्या ना.
फक्त शोकेसाठी नेऊन राहिलो.
शोकेसाठी चालताय ना, लाखाला नाही विकत.
हॉटेलमध्ये ठेवासाठी नेऊन राहिलो फक्त. हॉटेलच्या समोर उभं राहीन म्हटलं ते.
हॉटेलच्या समोर राहसारखंच आहे दादा, हॉटेलच्या समोर राहसारखंच आहे. हा, हे कोणाला घ्यायचं?
हे तोरे तोरे.
बर सांगायला मी 41 सांगितले होते, तुम्ही 20 ला मागितलं, मला काही राग नाही. हा, किती रुपयाला घेता? असं घ्यायचं घ्यायचं असेल तर असं मन मोकळं बोला. हा, कितीला घ्यायचा? मग मी सांगतो तुम्हाला 30 ला द्यायचा. जाऊ द्या ते बाकीचं 40.
त्याच्यावर तर नाही येणार.
ते म्हणता 20च्या वर चालत नाही, पण ते सांगायचे. बरं घेता किती रुपयाला? इकडे यावं तुम्ही.
या ना इकडे, या ना दादा.
हा,
असं एक शब्द नाही चालत दादा.
अरे मागतलं गलत थोडी मागतलं नाही मी.
तुम्ही गलत नाही मागितलं,
जवळच्या माझ्या 5,000 रुपये वाढवले.
तुम्ही गलत मागितलं असं बोललो का मी? मी म्हणतो याच्यावर मोठं देऊ का 20 ला तुम्हाला दुसरं?
आण रे तो वासरू रे तिकडचा आण फराक आहे किंवा आण रे फराक थोडीसा लांबी मोळा बाजूला गेलो गेला बाजूला. हा 20 लाख देतो ते. आणते फराक आहे. हा नाही हा आणते. आणि सर्व माल ठेवतो. अरे तुम्ही आले म्हणून थांबलो, मी लग्नाला जाणार होतो आता.
खरं आहे.
हा
तुम्ही म्हटलं म्हणून आम्ही इकडे निघालो. तुम्ही जर रात्री नाही म्हटलं असतं ना,
हो, तुम्ही म्हटलं म्हणून हे निघा म्हणून आम्ही निघालो.
आणा
तुम्ही तर म्हटलं तर आज आम्ही लग्नाला जातो.
आणा पाटणेकर,
आले आले.
तुमचा बी हात लागला पाहिजे, लवकर होणार आहे तुमचं बी.
नाही ते आणू नका नाही इकडे.
ते राहू द्या भाऊ, ते नका आणू.
अरे
बा हिची किंमत फक्त 22,000 आहे. कितीला घेता? 12 एकर फोकस का? हा देऊ का?
नाही नाही.
नाही
पैसे मला ते पैसे.
बरं बोला. या पसंत झाले बघा, किती काळी करा ना, नाक नक्सा चांगला राहिला पाहिजे. या इकडं
बरं
बोलल्याने होणार आहे, नाही औषध नाहीये, थोडंफार बोलावं लागतं दादा.
नाही नाही, औषध नाही.
अरे इथं का फसवायचं काम आहे का? 28 ला
फक्त तुमच्या शब्दावर आलो आम्ही,
हो,
देणार ना.
तुमचा स्वभावावर आलो फक्त. तुमच्या
आता सभावर तुमच्या.
2 मिनिटं ऐकून घ्या, जास्त रिस्की घेऊन काही फायदा नाही.
अहो, तुमचा फक्त स्वभाव आम्हाला.
मी इतकेच घेणार, थोडस जवळ तुम्ही या, जवळ मी येतो. बोला ना. 27 ला
21 करून टाका फायनल,
बस.
मग असं करा, मी एकच सांगतो तुम्हाला, पटलं घ्या ना का घ्या, 25 करून टाका, 25.
21 करून टाका फायनल.
नाही नाही, 21 मध्ये फायनल. नाही हो. कसं आहे?
हे घ्या, मागितल्याबद्दल धन्यवाद केलंच पाहिजे. तुम्हाला किती खरं सांगितलं, फक्त द्यायचं होतं ते 26 ला मागणी झालेली. मी काय म्हणतो, आमच्या बैलाबरोबर पळाला, पण तुम्ही आलेले आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला वापस नाही.
आम्हाला पळासाठी नाही पाहिजे, फक्त घरी शोकेस मध्ये असं नेऊन ठेवून फक्त नाही पाहिजे ना आम्हाला.
ए अरे पळाला मग लाखाचं गोरं होणार ना, मग जर्सी घेऊन जा त्याला खावाना, मग त्याला काय घेऊन.
आमच्या इकडे रेंगेच नाही आहे म्हटलं, आमच्या इकडे रेंगेच नाही आमच्या इकडे,
एखादी रिंग आहे का तुमच्या इथं?
हा रिंगी बी आहे, मिळेल ना रिंगी बी तुम्हाला, रिंगी बी घेऊन देतो ना.
आमच्याकडे नाही आहे. फक्त शोकेससाठी नेऊन राहिलो फक्त.
25-26 ला मागितलेला आहे, 28-27 सांगायचे. जाऊ द्या बाकीचं.
21 करून टाका, सोडून द्या.
21 बोलले.
हात सोड, हात सोड, हात सोड.
आता सांगतो मला.
दे ना नोट, दे ना व्यवस्थित बोल ना,
नोट नोट.
21 मध्ये झालं ते फायनल.
21.
फिरून बोल.
बस
अरे 25 ला
टोकून दे ना.
बस.
21.
हा हा ना,
एवढा एवढा जरी हे करून टाका, तीन चालले जाते.
शेठ तुमले देवा लागी, तुमले देवा लागी, इकडे आलो.
बोला ना, काम नाही दादा, दादा बोला ना, काम नाही.
तुमले देवा लागी, तुमल्या नावावर लांबून यायचे.
मागितलेलं आहे
हो
हा फक्त त्या लांबून यायचे तुमल्या शब्दाने फक्त नाही तर तुम्हाला नावावर यायचे, पण देवा लागी
तसं नाही बोललो
हो.
तुमले. आणि 23,000 रुपयाला वासरू द्या द्या.
नाही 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 नाही.
जाऊ द्या.
बा अरे 30 लेली नाही.
नाही, तुम्हाला 25 25 26 30 येतच नाही. तुमच्या नावावर यायचे ते टाका 23,000 रुपये आले.
नाही. बरं जा, दिलं जा त्यांच्या शब्दाला मान आहे आपल्याला.
नाही, तुमच्या 25 26 येतच नाही, तुम्ही 23,000 रुपये द्यावं लागेल.
नाही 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 मस्त झालं 21 ला.
बरं, 22,000 रुपये द्या तुम्हाला.
अरे नाही रे,
नाही, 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 द्या.
दादा 30 ला बी नाही, 30 ला बी नाही, फक्त नावावर आले त्याच्यामुळे वापस नाही.
तुम्ही त्यांच्या नावावर यायले.
पैशाला किंमत नाही आपल्याला. या नाव सांगा तुमचं, नाव सांगा. अरे घ्या ना, कोणी घेतलंय नाव सांगा ना.
नाही नाही,
हा चला,
प्रतीक गोरे चोरे.
प्रदीप गोरे अमरावतीन आलं, ते वाजून त्यांना फक्त 23 ला दिलं.
23ला.
23 नाही, 22.
हा चला, हजार कमी घेऊन घेऊ, काही हरकत नाही.
22ला दिला.
हा बरं ठीक आहे. ते म्हणता आम्ही शेठ 23 देणार नाही, लांबून आले 22 देणार. 22 का होईना त्यांना दिलेले आहे.
नाव सांगा, नाव तुमचं.
प्रतीक चोरे.
प्रतीक चोरे.
चोरे.
प्रदीप चोरे त्यांनी घेतले काळे, काही हरकत नाही, दिला.
म्हणजे आडवारी तीन बैलांचा व्यवहार झाला.
हा
म्हणजे गिरे बाजार असो किंवा नसो, आडवारी बी गिरेक होईल आपल्याकडे.
आपल्या चाळीसगाव मार्केटला बाजार नसताना बी आपल्या मार्केटात कस्टमर येत असतात लांबून आपल्या नावावर.
असं.
आडवारी पण त्यांना त्यांचा रात्री 11 वाजता फोन आला, शेठ तुम्ही उद्या घरी आहे का म्हणे.
हो. हो.
म्हटलं मी घरी आहे. आणि आम्हाला 3-4 वासरं घ्यायचे, येऊ का तुमच्या भरोशावर? म्हटलं तुम्ही बिंदास या. म्हणे आल्यावर वापस नाही पाठवणार. म्हटलं वापस नाही. आणि तिघी वासरांचा व्यवहार केला मी, त्यांना वापस पाठवणार नाही.
असे. नाही.
आता समजून घ्या, 23 ला दिला, ते म्हणणे 22च देणार. ते 71 म्हणत होते, 2 कमी 70 ला दिले, त्यांना वापस नाही.
नाही.
ते 2 पांढरे दिले. हा अरे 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 काळा दिला. चला बरं, मी काय म्हणतो, आता तुम्हाला नाश्त्याला मागाडू का जेवण करायचंय? नाही नाश्त्याला. ए बाहेर जाऊन वडापाव घेऊन ये 5-7 5-7.
भांडण करून आलो इकडं.
हो, तुम्ही एकदा बोलून घ्या तरी आता एन्जॉय म्हणून आलो आम्ही.
भांडण करून आलो. नाही, फक्त
हो.
तुम्ही एन्जॉय म्हणून आले ना, तर मी बी एन्जॉय म्हणून तुम्हाला वासरं देणार आहे.
नाही नाही, एन्जॉय नाही, एन्जॉय नाही, फक्त न्यायची आहे जोडी म्हणून फक्त आलो.
नेवाचे आमचे, नेवाचे आम्हाला. तुम्ही एकदा ठोकून द्या पण.
घरी भांडण करून
हो.
बरं 72 ला
नाही.
नाही बस.
आलं का?
शेतकरी म्हणता 65 लाच द्या, त्याच्यावर आम्ही देणार नाही शेठ, आम्हाला 15,000 खर्च आहे.
असं.
हा मी त्यांना काय सांगितलं, वापस जाऊ नका, तुम्ही फक्त टेप्यावर बोला. हे दोघं पांढरे वासरं आहे. हा वासरं एकजूट दिसले पाहिजे. पुढे घ्या त्याला, बस असू दे असू दे, बस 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 बस. हे दोघं वासरं आहे. हय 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 बघा, रामन श्यामे 4-4 दात वासरं आहे. मागून राहिले. तुमचं नाव काय? शुभम आवाळे.
शुभम हवाळे.
हा हे अमरावतीला आलेले. आपण यांना वापस पाठवणार नाही का?
अमरावती.
मोर्शी तालुका सावरखेड.
वापस नाही पाठवायचं. हा
मोर्शी तालुका गाव सावरखेड.
सांगा तसं सांगा ना.
मोर्शी तालुका सावरखेड गाव.
नाव तुमचं?
अमोल तायडे.
अमोल जाळे.
अमोल तायडे म्हणजे त्यांचं कामच आहे एकदम टाईट राहायचं. हा आणि ते म्हणता शेठ एवढी जोडी द्या, तुमची खिल्लार जोडी.
जोडी आहे आपल्या तिकडे.
आता तुम्ही हात बांधा, फकीराराव हात सोडा. बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या ते बाकीचे 71ला नाही, असं एक बोलून शब्द होणार नाही, तुम्हाला दुसरा शब्द काहीतरी शुभ बोलावा लागणार.
765 केले, 5 मी वाढवले, माझे पण वाढवले मी.
तुम्ही एक शब्द बोला फक्त व्यवस्थित देणार.
1 रुपया वरता वाढवून देतो अजून.
76ला ठोकून द्या.
76 70ला लई झाले हो.
हा. ठोका ठोका ठोका.
अरे अरे 76 लई झाले. इकडे या.
अरे बाबा सारखं
त्यांचा चुकून चुकून शब्द झाला 76, पण त्यांनी 66 सांगितलेले. मी बी धरला नाही, टेन्शन घेऊ नका, जास्त पैसे घेणार नाही. बरं 70ला.
नाही.
बरं कोणीतरी हातावर हात घेऊन एक मधला शब्द बोलणार आहे का?
या इकडे,
या इकडं थापच मारणार आहे, थाप मारायला जागा ठेवा.
या इकडे चला. पाच हात द्या, पाच. या इकडे तुम्ही बी बरमुडे आले इकडे या.
चला बाजूला सारखा तुम्ही धरा आता. हा
शेठ काही बोलू नका. हे दोन कमी 70 ला वासरा देऊन द्या.
बस दिले, दोन कमी 70 दिले.
जाऊ द्या, नाव
75,000, 75,000. या इकडे या
बोला.
दादा, इकडे या. नाव सांगा. फक्त दोन कमी 70 ला दिलेले, 75 ची थाप आहे.
दोन का
नाव सांगा ना तुमचं.
या पुढे या.
तेव्हा ते युट्यूब होणार.
जरा वासरा धरा.
शुभम आवारे सांग.
मात्र धरा, याला सोडून घे रे,
शुभम धर धर, काहीच नाही करत.
इथे.
याला सोडून घे.
त्याला काढून सध्या तर
हा
या वासरांचा व्यवहार झाला का?
या वासरांचा व्यवहार झालेला आहे.
किती मध्ये झाला शेठ?
फक्त दोन कमी 70 ला झाले.
पैसे रोख रोख व्यवहार आहे.
पैसे रोख आहे, ते आपल्या नावावर गाडी घेऊन आलेले.
असं आहे का? याचं बी चालू होतं ना?
हा नाव सांगा तुमचं आता. हा त्याच्यानंतर आता यांचे पैसे घेतले का त्यांचं सांगा ना.
शुभम आवारे, आवारे, सावरखेड,
शुभम आवारे सावरके.
हा अमरावती जिल्ह्याहून आलेले,
अमरावती जिल्हा. मोर्शी तालुका.
असं
फक्त मोशी तालुका, फक्त दोन कमी 70 ला दिलेले, मान्य आहे ना?
मोजा पैसे मोजा.
थांबा 2 मिनिटं. चला आणा तिकडे, हे हातात घ्या तुम्ही आता. तो आणा इकडं,
या.
चला यार आपली जानपुरी.
चांगला फोटो घे, पूर्ण घ्या घ्या.
समोर आहे, मदत राहणी जाऊ बा. काही मारत नाही.
सरळ धर, सरळ वासरं एकदम धरले पाहिजे दादा.
मदत काहीच नाही करत, काहीच नाही करत मदत.
दोघांचे शिंग दिसले पाहिजे असे. हा असे शिंग दिसले पाहिजे दोघांचे, बस असे शिंग दिसले पाहिजे. आले का?